आकाश आणि प्रिया यांचं नुकतंच लग्न झालं होतं आणि लग्नाला 3 महिने झाले होते. पण का कुणास ठाऊक त्यांच्या वैवाहिक जीवनात छोट्या छोट्या कारणावरून वाद होऊ लागले आणि एकमेकांबद्दलच्या तक्रारी वाढू लागल्या. ज्याप्रमाणे दोघांनी एकत्र येऊन आपल्या स्वप्नातलं सुंदर घर सजवलं होतं, ते घर आता मोडताना दिसत होतं. त्यांचं स्वप्न विखुरलं जात होतं. त्या दोघांमध्ये जो विश्वास होता तो पण आता कुठेतरी हरपत चालला होता. एके दिवशी दोघांमध्ये छोट्याशा कारणावरून खूप भांडण झालं. तक्रारी इतक्या वाढल्या की संतापाने प्रिया आकाशला म्हणाली, बस झालं, मी आता सहन करू शकत नाही. तुझ्यासोबत आयुष्य घालवणे ही कल्पनाही मला करवत नाही. तुझ्यासोबत आयुष्य घालवणं म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारून घेणं आहे. आकाशने पण प्रियाच्या प्रश्नाचे सडेतोड उत्तर दिले, मी पण तुला आता झेलू शकत नाही. तुझ्या या रोजच्या कटकटीला कंटाळलो आहे. तुझ्यासोबत लग्न करणं हाच माझा सर्वात मोठा गुन्हा झाला आहे. याच्यापेक्षा मी अविवाहित राहिलो असतो तर बरं झालं असतं. प्रियाही खूप रागीट होती. आकाशचं असं बोलणं ऐकून ती रागाने लाल होऊन ती आपल्या बेडरूममध्ये निघून गेली आणि जोरात रूमचा दरवाजा बंद केला. तिकडे आकाशचा राग सातव्या आसमानात होता आणि तोही नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. खोलीमध्ये प्रिया बेडवर पडून रडू लागली. आपल्या नशिबाला दोष देऊ लागली. इकडे ऑफिसमध्ये पोहोचताच आकाशने प्रियाला फोन लावला. जेव्हा प्रिया अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी फोनवर नजर टाकते तेव्हा आकाशचा कॉल बघून ती फोन कट करते आणि मोबाईल बेडवर पलीकडे फेकून देते. प्रियाने फोन कट केला करताच आकाशला खूप राग आला. आकाश आणि प्रियाच्या नात्यामध्ये इतका दुरावा आला होता की ती आता घर सोडून आईबाबांकडे आली होती. तिने आईला स्पष्टपणे सांगून टाकले होते की मी आता परत जाणार नाही. तिची आई तिला समजावून सांगू लागली, हे बघ बाळा, तू जर असं काही केलंस तर समाज काहीही बोलेल. यावर प्रिया नाराज झाली आणि रडू लागली. प्रियाला खूप समजावलं की तिने आपल्या पतीकडे परत जावं, ते झालं ते विसरून जावं. जीवनात सुखदुःखही येतच असतात. सुखदुःखही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण जेव्हा एक बंधन एका नात्यात बांधलं जातं तेव्हा सुखदुःखही त्याबरोबर येतातच. लग्न म्हणजे एक अतूट बंधन आणि या बंधनात येणाऱ्या अडथळ्यांना पार करत आपलं एक जग फुलवायचं असतं. आपल्या जीवनसाथीच्या सोबतीने जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांवर, संकटावर आपण सहज मात करू शकतो. तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये जी दरार पडली आहे ती भरून येईल. प्रत्येक पतीपत्नीने एक गोष्ट जरूर लक्षात ठेवावी, दोघांनी एकमेकांची काळजी घ्यावी. संसारात येणाऱ्या प्रत्येक सुखदुःखाला, संकटाला मिळून सामोरे जावे. जर अशा परिस्थितीत साथ सोडली तर माळीच्या मण्यांसारखे आपला संसार विखुरला जातो. जेव्हापासून प्रिया घर सोडून गेली होती तेव्हापासून आकाश खूप एकटा आणि उदास राहत होता. जणू असं वाटत होते की त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद कोणीतरी हिरावून घेतला आहे. घरात जिकडेही तो पाहायचा त्याला सगळीकडे एक प्रकारची उदासीनता जाणवायची.
एकांत त्याला खायला उठायचा. एकांताने आणि उदासीनतेने त्याचा जीव गुदमरू लागला होता. तो आता कल्पनाही करू शकत नव्हता की जीवनसाथीशिवाय आयुष्याचा प्रवास किती अवघड आहे. त्याच वेळेस आकाशची नजर समोर लावलेल्या फोटोवर पडली. त्यात तो प्रियासोबत किती आनंदी होता. फोटाकडे पाहून त्याच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागले. तिकडे एक दिवस प्रियाची आई प्रियाला म्हणाली, तू आकाशला सोडून इकडे बसली आहेस. तू कधी याचा विचार केला आहेस की तो तुझा नवरा रागात त्याने दोन शब्द बोललेही असतील तर काय झालं? देव ना करो उद्या हा वाद घटस्फोटापर्यंत ना पोहोचो. माझं म्हणणं ऐक, तू परत आकाशकडे जा. माझं मन मला सांगत आहे की आकाशकडून जर चूक झाली तर त्याला जरूर पश्चाताप होत असेल. आपल्या आईच्या शब्दाचा प्रियावर खूप परिणाम झाला. त्या रात्री ती खूप रडली. तिला आपल्या चुकीची जाणीव झाली. झालेल्या भांडणामध्ये तिची पण चूक होती. तिने आकाशला सोडून पत्नी धर्माचा अपमान केला होता. आकाश तिचा पती आहे, जीवनसाथी आहे, तो सर्व काही आहे याची तिला जाणीव झाली. दुसऱ्या दिवशीच प्रिया आकाशकडे आली. प्रियाला पाहून आकाशच्या चेहऱ्यावरचे नवे रंग खुलले. त्याचाही आनंद गगनात मावेनासा झाला. त्या दोघांनी आता कळून चुकलं होतं की पती पत्नी हे संसाररूपी रथाचे दोन चाके आहेत. जर एक चाक निखळला तर रथ पुढे ढकलणे अवघड होते. प्रियाच्या आकाशच्या नजरेला नजर देत म्हणाली, कसे आहात? त्यावर आकाश म्हणाला, पहिले तू सांग, आता तू मला सोडून तर नाही जाणार ना? हे ऐकून प्रिया हसता हसता रडू लागली आणि तिने आकाशला घट्ट मिठी मारली. मित्रांनो, असेच एकमेकावरून प्रेम करत राहा, कारण लग्न म्हणजे एक विधी नसून ते दोन जीवांचे मिलन आहे. एकमेकांना साथ देऊन आपले जीवन आयुष्यभरासाठी आनंदाने जगत राहा. एकमेकांचे सुखदुःख वाटून घ्या. मित्रांनो, जर तुमची या जीवनातील अशी व्यक्ती असेल की जिच्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही, अशा प्रिय व्यक्तींसाठी एक छान कमेंट जरूर करा आणि त्या प्रिय व्यक्तीबद्दल तुमचे मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.